रामाचं मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, अमुक होता, तमुक होता, काय होता. धोब्याचं ऐकतो, बायको बाळणपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळणपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे. ती सांगते अग्निपरीक्षा घ्यायची असेल तर सीतेची घेऊ नको, माझी शुद्धता बघ, म्हणजे तुझी खानदान काय लायकीची असेल ती. संध्याकाळी तुम्ही आता ते स्वामी बिमी जोरात चालू आहे, रोज काय ते तो कपड्यात कमी कपड्यात माणूस दिसतो. आपला नवरा आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला? पण आपल्याला वाटतं स्वामींनी, सगळी स्वामींची कृपा. मग 50 वर्ष शरद पवारांनी राजकारण केले, काय ते असंच केलं? काय योजना बिजना राबवल्या नाहीत, शाळा उभ्या केल्या नाहीत, कर्जासाठी बँकांना निर्माण केल्या, काय केलं काय? मग जे करेल ते स्वामी करेल. कोण टीव्हीवरनं सांगते, एक तो नटी आहे अशोक सराफची बायको, की वरतून उडी टाकली तरी स्वामी वाचवतील.
आजचा विषय थोडा वेगळा आहे.
मग हिलाच ऑलिम्पिक मध्ये पाठवलं पाहिजे.
आपल्या भारत देशामध्ये अनेक राजे महाराजे राजनीतिज्ञ होऊन गेले. त्यांचे राजकारण, त्यांचे विचार करण्याची पद्धत, विचारधारा ही वेगवेगळी होती. तसेच प्रत्येक राज्याच्या राजकारणात संघराज्य ज्या वेळी निर्माण झाले त्यावेळेपासूनच प्रत्येक राज्याची राजकारणाची दिशा, तेथील प्रश्न, तेथील गरजा, जात पात, धर्म हे सगळेच प्रश्न वेगवेगळे राहिलेले आहेत. नमस्कार, मी प्रकाश पाटील, तुम्ही पाहत आहात Rajnitee33. आजचा विषय थोडा वेगळा आहे, तुमच्या लक्षात आला असेल. आता जो व्हिडिओ आपण प्रसारित केलेला आहे त्याच्यावरनं एक लक्षात आलं असेल तुमच्या की महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले जे राजकारण गेल्या 50 वर्षात ढवळून निघत आहे ती व्यक्ती म्हणजे शरद पवार. शरद पवार आणि हिंदू धर्म आणि मराठा आरक्षण ह्या दोन गोष्टीवरच मी आज बोलणार आहे. आजचा विषय खरं म्हणजे शरद पवारांच्यावर घेण्याचं कारण म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल 1999ला ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली काँग्रेसमध्ये फुटून, त्यावेळेला त्यांच्यासमोर मोठा प्रश्न होता की आपल्याबरोबर आपला समाज राहणार का, मराठा समाज. त्यासाठी त्यांनी एक 3-4 संघटना निर्माण केल्या, त्यांना ताकद देण्याचं काम केलं. त्यातील एक संघटना म्हणजे संभाजी ब्रिगेड. आता खरं म्हणजे संभाजी ब्रिगेड नाव तुम्हाला वाटलं असेल की संभाजी शिवाजींचं कार्य किंवा विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं कार्य या संघटना करत असतील, पण तसं काही आजपर्यंत झालेलं विधायक कार्य केलेलं किंवा चांगला सामाजिक संदेश दिलेलं असं कोणतंही कार्य त्यांच्या हातून घडलेलं नाही किंवा झालेलं नाही. तर ह्या संघटना काय कार्य करतात हे आता शरद पवारांनाच माहीत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना. कारण संभाजी ब्रिगेडसारख्या खूप संघटना आहेत की ज्यांना पवारसाहेबांनी शिक्षण दिलं आहे, त्यांना सपोर्ट केलेला आहे, आर्थिक बाबतीत असेल, सामाजिक बाबतीत असेल किंवा राजकीय बाबतीत असेल, त्या कार्यकर्त्यांना उभारी देण्याचं कार्य ह्यांनी करत आलेलं आहे. आणि ह्या संघटनेचं कार्य राजकीय फायद्यासाठी ह्यांनी करून घेण्याचा कायमच प्रयत्न केला. खरं म्हणजे ही संघटना संभाजी महाराजांच्या नावाची असल्यामुळं लोकांना वाटतं की संभाजी महाराजांच्या नावाची संघटना आहे म्हटल्यानंतर खरोखर यातील लोक चांगले असतील, विचारधारा चांगली असेल, समाज हिताचे असेल, विधायक कार्य करणारे असेल, पण तसं कुठलंही कार्य या संघटनेने आजपर्यंत केलेलं नाही. आता परवाचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, महाराव नावाचा जो व्यक्ती आहे संभाजी ब्रिगेडमधली आणि त्यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाला कोण उपस्थित आहे तुम्ही बघितलं असेल. शरद पवार साहेब आहेत, त्याबरोबरच कोल्हापूरचे नूतन खासदार शाहू छत्रपती. तर बघा मित्रांनो, राजकारण करायला काय हरकत नाही. प्रत्येक नेत्याचं, प्रत्येक पक्षाचं राजकारण, त्यांचे विचारधारा खूप वेगवेगळे असते आणि त्यातून समाज हिताचा निर्णय, राज्याच्या हिताचा, देशाच्या हिताचा निर्णय घेतले जातात आणि घेतले जावेत ही सामान्य लोकांची अपेक्षा असते. पण तसं शरद पवार साहेबांचं राजकारणचं पूर्ण या 50 वर्षाचं बघितलं तर खूप संशयास्पद आहे. आजपर्यंत त्यांनी कोणतीही बाजू स्पष्टपणे बोलून दाखवली नाही किंवा करण्याचा प्रयत्न केलेला नाही. प्रत्येक वेळी ह्यांनी जातीचं कार्ड खेळून आता ह्या संघटनांचा वापर त्यांनी राजकीय कारणासाठीच केला. संभाजी शिवाजींचं कार्य ह्या संघटनेच्या माध्यमातून खरं म्हणजे तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं किंवा देशभर पोहोचवण्याची एक चांगली संधी होती, पण तसं झालेलं कधीच दिसलेलं नाही आम्हाला. किंवा तुम्हाला जर कुठं दिसलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकताय. तर शरद पवार साहेबांनी हा जो विषय घेतला धार्मिक तेढ निर्माण करण्याचा, याचं कारण दोन कारण आहेत. आता मुळात राष्ट्रवादी काँग्रेसची जी फूट झाल्या ह्या माध्यमातून त्यांनी फक्त अल्पसंख्याक मताला आकृष्ट करण्यासाठी आणि हिंदूंना दुखवण्यासाठी हे दोन विषय त्यांनी कायमच खेळत आले आहेत. आणि आरक्षणाचा प्रश्न, मित्रांनो, मला मराठा समाजाला पण एक प्रश्न विचारायचा आहे की जे महाराष्ट्रामध्ये 4 वेळा मुख्यमंत्री होण्याचं सौभाग्य माननीय शरद पवार साहेबांनी मिळालं, ह्या कार्यकाळामध्ये केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, महाराष्ट्रामध्ये शरदजी पवार मुख्यमंत्री होते, त्यावेळेला ह्यांनी मराठा समाजाच्या हिताचे, त्यांच्या कल्याणाचे निर्णय घेऊ शकले असते, पण आजपर्यंत त्यांनी असे कोणतेही निर्णय घेतलेले दिसत नाहीत. असाच मराठा समाज फक्त वापर करून घेण्याचा, मतासाठी राजकारणासाठी त्यांचा वापर केला गेला. जातीचं कार्ड खेळून प्रत्येक वेळेला सत्तेवर यायचं आणि इलेक्शन झाले की सत्ता मिळाली की सोडून द्यायचं, आणि ज्या वेळेला हातातून सत्ता जाते त्यावेळेला त्यांना मराठा समाज आठवतो आणि त्यांचा आरक्षणाचा प्रश्न आठवतो. मग संपूर्ण सामान्य जनांना, महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला एक प्रश्न पडतो की तुम्ही खरोखर हा जातीचं कार्ड खेळताय, मराठा समाज आपला म्हणताय, तुमची पार्टी मराठा समाजाची आहे म्हणताय, पण त्यांना न्याय देण्याचं कार्य तुम्ही केले का? का प्रश्न तुम्ही आरक्षणात सोडवलं नाही? ह्याचं त्यांच्याकडे कोणतंही उत्तर नाही.
पण राजकारण खेळतात. आता सुद्धा बघा, ज्यावेळेला भाजप शिवसेनेचं सरकार असतं येतं त्यावेळेला त्यांनी आरक्षणाचा मुद्दा काढतात आणि ह्या वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून आंदोलन करायला लावतात. स्वतः काही करत नाहीत पण संघटनेला करायला लावतात. आता स्वतः तसंच चाललं. ज्यावेळेला भाजप सरकार येतं त्यावेळेला ह्यांनी संघटनांना सांगून आरक्षणाचा मुद्दा चिघळत ठेवायचा, सोडवायचा नाहीच. जर हाच सोडवला असता मागं तर मराठा समाजाचं कल्याण झालं असतं. मराठा समाज स्वतः खूप मोठी दरी आहे, आर्थिक दरी. बरेचसे लोक श्रीमंत पण आहेत, पण ह्यामध्ये मराठा समाजामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक पण भरपूर आहेत आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे ह्या विचाराचाच आम्ही पण आहे. पण त्यांच्या हिताचा किंवा त्यांना आरक्षण देण्याचा मुद्दा ह्यांनी सोडवू शकले असते सत्तेत असताना. केंद्रात पण हे होते, महाराष्ट्रात पण हे होते, पण ह्यांनी तसा कोणताही प्रयत्न केला नाही. कारण ह्यांचं राजकारण फक्त सत्तेचं राजकारण केलं, ह्यांनी मताचं राजकारण केलं ना एखाद्या समाजाचा प्रश्न सोडावा, त्यांचा कल्याणाचा विकासाचा मार्ग कायमस्वरूपी निकालात काढावा असं केलं नाही. फक्त तो प्रश्न कसा चिघळत राहील ह्यासाठी प्रयत्न केला आणि तसंच मराठा समाज आजपर्यंत होत आलेला आहे. उलट आता जर विचार केला, ह्या 5 वर्षाचा कालखंड असेल किंवा फडणवीस साहेबांच्या मागल्या 5 वर्षाचा जो मुख्यमंत्रीपदाचा काळ बघितला तर त्यांनी मराठा समाजाचा प्रश्न सोडवण्यासाठी खूप प्रयत्न केला. सो हायकोर्टात पण टिकवला, सुप्रीम कोर्टात टिकवला, हायकोर्टात टिकला नाही. पण त्यांनी नसताना, त्यांनी मुख्यमंत्री असोपर्यंत तो आरक्षण टिकलं होतं. पण ह्या आरक्षणाबरोबरच जरी आरक्षण नाही टिकलं तरीसुद्धा त्यांनी वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून, अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून मोठ्या स्वरूपात निधी देऊन त्या मुलांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. तसा सुद्धा पवारसाहेबांनी प्रयत्न कुठे केलेला दिसत नाही. आता जर भरपूर योजना आहेत मराठा समाजासाठी काढलेला, हे भाजपशासित राज्याच्या भाजप सरकार आल्यापासूनच काढलेलं आहे, पण तसा कोणताही प्रयत्न ह्यांनी केलेला नाही. माझ्या माहितीनुसार तर केलेला नाही. जरी केला असेल तर एखादी अशी योजना सांगावी की पवारसाहेबांनी मराठा समाजाच्या कल्याणासाठी बाबा ह्या योजना सुरू केल्यात आणि त्यांचं ह्यामध्ये कल्याण झालंय, फक्त त्यांचा वापरच केला. आजपर्यंत मराठा समाज का खितपत पडलाय? कोणी अडवलं होतं तुम्हाला? आज तुम्ही सत्तेत नाही म्हणलं तर ह्या समाजाला उठवून बसायचं आणि आता स्वतः तुम्हाला सोडवायला दोन्ही समाजाला बाबा ओबीसी असू दे किंवा मराठा असू दे बोलवून तुम्ही प्रश्न सोडवू शकला असता, पण सोडवलं नाही. तर फक्त तुम्हाला राजकारण खेळायचं, राजकारणाचं सत्ताकारण, सत्ताकारणातून परत पैसा मिळवायचा, हेच धोरण तुमच्या पुढं पहिल्यापासून राहिलेलं आहे. आता स्वतः तुम्ही 500 वर्षापासून जे मंदिर झालं नाही, ज्या बाबरनं श्रीरामाचं मंदिर उद्ध्वस्त केलं होतं, ते मंदिर व्हायला त्या भारतामध्ये 500 वर्षे लागले मित्रांनो. आणि हिंदूंची आस्था असलेलं प्रभू श्रीरामांचं मंदिर 500 वर्षानंतर अयोध्येमध्ये झालं. 500 वर्षे तसंच पडलं होतं. हजारो लोकांनी बलिदान दिलं, हजारो लोक त्याग केलं, जीवन घरदार सगळं सोडलं, घरावरती तुळशीपत्र सोडलं ठेवलं, आणि हा लढा दिला शेवटपर्यंत. कितीतरी कारसेवक जळून मेले मित्रांनो, का? प्रभूंचं राम मंदिर होण्यासाठी. साक्षात नारायणाचे अवतार श्रीराम ह्यांचं मंदिर झालं 500 वर्षानंतर खूप लोकांना आनंद झाला, हिंदू धर्मांना आनंद झाला, सगळ्या जगामध्ये वाहवा झाली. पण ह्याच हिंदू द्वेष्ट्या शरद पवारांनी एक वर्षानंतर, एकच वर्ष झालं असेल राम मंदिर होऊन, एक वर्षानंतर आपल्याच संघटनेतल्या संभाजी ब्रिगेडच्या लोकांना काय बोलायला लावलं की राम मंदिर बांधायची काय गरज आहे. मित्रांनो, ह्याच्यावरून ह्यांच्या लक्षात येते की हिंदू धर्माबद्दल कसं बोलायचं, कारण ह्यांना एकच मुद्दा आहे, मुस्लिम समाजाला कसं आपल्याकडे ओढायचं. राम मंदिर बाबरी मशीद पाडून राम मंदिर बांधले ना, मग मुसलमानांना जो राग आहे तो राग आपल्याबरोबर कसा येईल, आपल्या पार्टीला कसा फायदा होईल, ह्यासाठी त्याने सतत प्रयत्न चालू आहे. अहो पण तुम्ही मताचं राजकारण करा, सत्ताकारण करा, पण एखाद्या धर्माबद्दल का बोलताय? हेच शब्द असेच संघटनेच्या माध्यमातून तुम्ही मुस्लिम धर्मियांच्याबद्दल, ख्रिश्चन धर्मियांच्याबद्दल तुम्ही बोलू शकशाल का? तुमच्या संघटनेला बोलायला लावशील का? आता ही जी संभाजी ब्रिगेड संघटना आहे ही दुसऱ्या तिसऱ्या कोणाची नाही तर शरद पवार साहेबांनी निर्माण केलेल्या वेगवेगळ्या संघटना आहेत, त्याच्या माध्यमातून हिंदू द्वेष फक्त पसरवण्याचं काम केलं जातं. आता ह्यांना हिंदू समाजातील लोक मतदान देत नाहीत, कारण ह्यांचं जर कार्य बघितलं, कसाब धार्जिन, अफजल गुरु, ओसामाजी ह्या लोकांना धार्जिन किंवा ह्यांच्या हिताचं राजकारण ह्यांनी सतत पहिल्यापासून शरद पवार साहेबांनी केलं असल्यामुळं हिंदू समाजातील मतदान ह्यांना मिळत नाही. मग राहिला प्रश्न जातीचं राजकारण खेळून मराठा समाजाला आपल्याकडे खेचायचं. दुसरा मुद्दा म्हणजे जे अल्पसंख्याक समाज आहे ज्यांचा राम मंदिर बांधल्याबद्दल विरोध होता, मुस्लिम समाजाची मतं कशी आपल्याकडे मिळतील, काँग्रेसपेक्षा सुद्धा जास्त आपल्याकडे कशी येतील, एकनिष्ठ कशी राहतील, ह्यासाठी त्यांनी हा द्वेष पसरवण्याचं कार्य केले. पण तुम्हाला असं राजकारण करून मतं मिळतील का, हा सामान्य माणसांना पडलेला प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये भरपूर नेते झाले आजपर्यंत, वसंतदादा पाटील झाले, यशवंतराव चव्हाण झाले, विलासराव देशमुख झाले, अशोकराव चव्हाण झाले, पृथ्वीराज चव्हाण झाले, फडणवीस झाले, मनोहर जोशी झाले, गोपीनाथ मुंडे झाले, कितीतरी लोक झाली, नेते झाले. त्यांनी विचारधारा आणि राजकारण ह्यांचा एक मेळ घालून जनतेच्या हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला. पण पवार साहेबांनी कायमच संशयास्पद भूमिका घेतली, संशयास्पद निर्णय घेतले आणि प्रश्न कसा चिघळत राहील, प्रश्न सुटता कामा नये, जरी सतत सतत ते लोक आपल्याजवळ यायला पाहिजे, प्रश्न मांडत राहायला पाहिजे, मला सत्ता मिळायला पाहिजे, ह्याचं राजकारण केलं. आमचा समाजातील तर बऱ्याच लोकांचं आता हिंदू संघटनांनी आंदोलन सुरू केले, काही गरजच नसताना काम रामदोष. तुम्ही स्वामी समर्थांच्याबद्दल बी चुकीचं अपशब्द वापरलेत तुमच्या संघटनेच्या लोकांनी. ह्याच्यातून काय साध्य करण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहात पवारसाहेब? तर असं राजकारण करून हिंदू द्वेष, भले तुम्हाला हिंदू धर्मात जन्मल्याचा अभिमान नसेल, पण जे जन्मलेत लोक हिंदू धर्मात त्यांना अभिमान आहे आणि त्यांच्या हिताचा निर्णय त्यांनी घेऊ देत ना. तुम्ही राजकारण करा, पण इतर धर्मियांना सोडून हिंदू धर्माबद्दल अपमान करायचा, त्यांचा देवी देवतांचा अपमान करायचा, त्यांचा निराधार करायचा, कशासाठी? शरद पवार साहेबांचं जर तुम्ही राजकारण बघितलं, इतिहास बघितला, तर आजपर्यंत त्यांनी 50 वर्षामध्ये भारत भ्रमण संपूर्ण राज्यामध्ये केलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये केले, पण कोणत्याही देवळात मंदिरात ते आजपर्यंत कधी गेले नाही. बरं ठीक आहे, तुम्ही नाही गेला तरी सुद्धा आम्हाला काय देणं घेणं नाही जनतेला. जनतेचा मुद्दा एकच आहे, तुम्ही तुमचा ज्या पक्षाच्या माध्यमातून आमचे प्रश्न कसं सोडवणार हा प्रश्न आहे. पण तो प्रश्न न सोडवता तुम्ही हिंदू द्वेष कसा पसरवला जाईल आणि हिंदू द्वेष पसरून मताचं राजकारण कसं केलं जाईल ह्यासाठी तुमचा प्रयत्न सातत्याने राहिला आहे. पण असं करून तुमचा पक्ष मोठा होणार नाही, एवढंच सांगतो आणि आज इथेच थांबतो. धन्यवाद.